बघा, आत्ता कंबाईनला विचारलेला क्वेश्चन आहे बघा हा. स्थानक एपासून काही प्रवाशासह प्रवाशांसह एक रेल्वे गाडी सुटते. बी स्थानकावर पन्नास टक्के प्रवासी उतरतात व पंचवीस नवीन चढतात. सी स्थानकावर रेल्वेगाडीत उपस्थित असलेल्यापैकी चाळीस टक्के प्रवासी उतरतात व चाळीस नवीन चढतात. आता रेल्वेगाडीत उपस्थित प्रवाशांची संख्या स्थानक एवर चढलेल्या प्रवाशांच्या चाळीस टक्के इतकी आहे, तर किती प्रवासी स्थानक बीवर उतरले? बघा, कंबाईनमध्ये विचारलेला क्वेश्चन आहे हा. आणि <clears throat> बरेच जणांनी नाही का एक्सनी एक्स चलन नाही का गृहीत धरून ट्राय केलेला असेल किंवा सोडवलेलं असेल. आता मी नाही का विदाऊट एक्स, विदाऊट चल मानता मी नाही का कसं सोडवतो बघा. मित्रांनो, शेकडेवारी जर म्हटलं तर कधी बी नाही का तुलना कशाशी करायची? शं शंभर शंभराशी तुलना करायची, कारण शेकडेवारीचा शेकडेवारीचा अर्थच आहे बघा शंभराशी तुलना करणे. तर बघा, मी काय करतो, इथं ए लिहितो, ए स्थानक लिहितो, इथं बी स्थानक लिहितो आणि इथं सी स्थानक किती, इथं तीन आहेत. आता जे ए स्थानक आहे का त्याच्यावर मी काय करतो, शंभर नाही का प्रवासी चढलेत, म्हणजे शंभर टक्के प्रवासी चढलेत. आता पुढं वाचित वाचित बघा बरं, जा बरं, स्थानक एपासून काही प्रवाशासह एक रेल्वेगाडी सुटते. काही प्रवासी मी गृहीत धरले शंभर, का गृहीत धरले? कारण शेकडेवारी आहे. आणि <clears throat> सुटते. बी स्थानकावर पन्नास टक्के प्रवासी उतरतात. बघा इथं बीवर नाही का पन्नास, शंभरचे पन्नास टक्के उतरले, इथं पन्नास टक्के उतरले बघा, राहिले किती? पन्नास टक्के राहिले बघा. ओके, पन्नास टक्के राहिले व पंचवीस नवीन चढतात. बघा पंचवीस काय झाले, नवीन चढतात. मग इथं काय करतो, प्लस पंचवीस लिहितो. इथपर्यंत क्लिअर झालं. आता पुढं काय म्हणतात, सी स्थानकावर रेल्वे गाडीत उपस्थित असलेल्यापैकी चाळीस टक्के प्रवासी उतरतात. आता सी स्थानकावर आल्याच्या नंतर काय होतं, <clears throat> जे उपस्थित किती राहिलेले आहेत, पन्नास टक्के राहिलेले आहेत. ओके, आणि पंचवीस नवीन चढलेले आहेत. आता ह्या पन्नास टक्क्यापैकी ते काय म्हणतात, चाळीस टक्के उतरतात. मग मी काय करतो, पन्नासचे चाळीस टक्के उतरतात, तर मग राहिले किती, साठ टक्के राहिले, किंवा पन्नासचे चाळीस काढले तरी चालतात. ओके, मी पन्नासचे चाळीस काढतो. मग पन्नास गुणिले चाळीस, तुम्ही साठ जरी केलं तिथे राहिलेले आहेत, वजाबाकीची गरज लागणार नाही, भागिले किती, शंभर. ओके, बघा पन्नास एक पन्नास, पन्नास दोन्हीचे शंभर आणि चाळीसचे निम्मे किती, वीस.
म्हणजे वीस. किती होते? पन्नास. आता इथं वीस उतारलेत, राहिले किती? हे सीचं सी स्थानकावरतीच गोष्ट आहे बघा ही. राहिले किती इथं? तीस टक्के राहिले. ओके. आणि बीवरती किती चढले होते? पंचवीस. इथे लिहितो मी पंचवीस ते. आता पंचवीसचे मला काय काढायचे आहेत बघा, किती टक्के? चाळीस टक्के काढायचे आहेत. म्हणजे पंचवीसचे किती काय काढतो? चाळीस टक्के भागिले किती? शंभर. पंचवीस चौक शंभर, चार दहा चाळीस. ओके. मग पंचवीसमधून नाही का दहा काय झालेत? उतरलेत. राहिले किती इथं? इथं राहिले तीस टक्के. आणि इथं किती राहिलेत रे? पंधरा टक्के राहिलेत. इथपर्यंत क्लिअर झालं. पण आणखी राहिले काय? चाळीस टक्के प्रवासी नाही का उतरतात व सी सी स्थानकावर नाही का चाळीस नवीन चढतात. समजतंय? चाळीस नवीन चढतात ना, मग इथं प्लस चाळीस करतो. इथपर्यंत क्लिअर झालं. आता नंतर ते काय म्हणतात बघा, चाळीस नवीन चढतात. आता रेल्वे गाडीत उपस्थित प्रवाशांची संख्या स्थानक एवर चढलेल्या प्रवाशांच्या चाळीस टक्के आहे. बघा हे मेन वाक्य बघा, एवर किती उपस्थित होते? शंभर, त्याच्या चाळीस टक्के म्हणजे हे टोटल. त्यांचं म्हणणं काय आहे की आता जे आहेत प्रवासी संख्या ती कशाची तुलना केलेली, जे एवर होते त्याचे चाळीस टक्के आहेत, म्हणजे हे टोटल किती रे? फोर्टी पर्सेंट आहेत. किती आहेत? चाळीस टक्के आहेत. मग इथं अगोदरच तीस टक्के आहेत, मग चाळीसमधून तीस गेले, खाली किती राहिले? दहा टक्के. समजतंय? दहा टक्के म्हणजे पंधरा आणि चाळीस किती झाले रे? पंचावन्न. लय सोपं आहे बघा हे. दहा टक्के म्हणजे किती? पंचावन्न. तर शंभर टक्के म्हणजे किती असणार आहे रे? मग दहाला कितीने गुणावं लागणार आहे शंभर येण्यासाठी? नाही तर तिरकस गुणाकार करा. दहाला दहानीच गुणाव गुणावं लागणार आहे. तसंच पंचावन्नला दहानीच गुणावं लागणार आहे, म्हणजेच पाचशे पन्नास आलं. समजतंय? मग पाचशे पन्नास ते त्या ठिकाणी नाही का हे असणार आहेत, स्थानकवर नाही का प्रवासी असणार आहेत. पाचशे पन्नास झाले ना. तर पण त्यांनी विचारले काय, बी स्थानकावर किती, बी स्थानकावर आपल्याला उतरायचे तर पण बी स्थानकावर किती उतरलेले तर पन्नास टक्के. मग किती अवेलेबल आहे तिथं? पाचशे पन्नास. त्याचे पन्नास टक्के म्हणजेच ह्याचे अर्धे असणार आहेत. पाचशे पन्नासचे अर्धे किती बघा, पाचशे पन्नासचे अर्धे किती येणार आहेत? दोन्ही भागले तरी चालेल त्याला. बघा बेदोन्ही किती? चार, एक राहिला. बेसती किती? चौदा, अगेन एक राहिला, म्हणजे शून्य घेतली दहा संख्या. बेपंच किती? दहा, म्हणजेच दोनशे पंच्याहत्तर. वीस स्थानकावर उतरले तर आपल्याला पन्नास टक्के, तर वीस स्थानकावर किती असतील? तर दोनशे पंच्याहत्तर प्रवासी वीस स्थानकावर असतील. ऑप्शन क्रमांक तीन. इतका सोपा होता बघा. तर भेटूया अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.